साजन पाचपुते आणि राणी लंके एकाच गाडीत बसून विधानसभेत जातील असं विधान करून ठाकरे गटाच्या संजय राऊतांनी नगरच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली. सुरुवातीला संजय राऊत नेमकं काय म्हणालेत पाहूया.
की या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल आणि साजनभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल, अशा प्रकारचं वातावरण आपण गेल्या सहा महिन्यात नक्कीच निर्माण केलं.
श्रीगोंद्यातील साजन पाचपुते हे ठाकरे गटाचे उपनेते आहेत, त्यामुळे आगामी विधानसभेसाठी त्यांच्या नावाची घोषणा राऊतांनी करणं हे समजू शकतो. पण राष्ट्रवादी sharad pawar गटाचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी Rani Lanke यांच्या उमेदवारीची घोषणा संजय राऊत कशी काय करू शकतात? पाहुयात उमेदवार साहेबांचा घोषणा राऊतांची. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. श्रीगोंद्यातील Shivsena ठाकरे गटाचे उपनेते साजन पाचपुते यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी काल शनिवारी खासदार संजय राऊत श्रीगोंद्याला गेले होते. त्या ठिकाणी भाषण करताना संजय राऊतांनी श्रीगोंदा तालुक्याचा पुढील आमदार Shivsena ठाकरे गटाचा असेल असं सांगतानाच साजन पाचपुते आणि राणी लंके एकाच गाडीत बसून विधानसभेत जातील असं विधान करून नगरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली. साजन पाचपुते Shivsena ठाकरे गटात गेले असून त्यांच्यावर उपनेतेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. श्रीगोंद्यातून विधानसभा लढवण्यासाठी साजन पाचपुते इच्छुक आहेत. भाजपचे बबनराव पाचपुते आणि साजन पाचपुते यांच्यात काका पुतण्याचं नातं आहे. बबनराव पाचपुते श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे ऐंशी सालापासून आठ वेळा विधानसभा लढलेले बबनराव पाचपुते सहा वेळा आमदार राहिले आहेत. त्यांनी राज्यात मंत्रिपद देखील भूषवलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप बबनराव पाचपुतेंना तिकीट देणार का नाही हे अजून गुलदस्तात आहे. शिवाय दोन हजार नऊ मध्ये बबनराव पाचपुतेंकडून पराभूत झालेले भाजपचे राजेंद्र नागवडे राष्ट्रवादी अजित पवार गटात दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या पत्नी अनुराधा नागवडे अजित पवार गटाकडून तिकीट मागण्याची शक्यता आहे. शिवाय Shivsena शिंदे गटाकडूनही या जागेवर दावा केला जाण्याची शक्यता आहे. तिकडे Shivsena ठाकरे गटात गेलेले बबनराव पाचपुते यांचे पुतणे साजन पाचपुते मात्र श्रीगोंद्यातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत अजून जागा वाटप झालं नसतानाही श्रीगोंदा तालुक्याचा पुढील आमदार Shivsena ठाकरे गटाचा असेल असं संजय राऊतांनी आधीच घोषित करून टाकलं. दोन हजार चौदा मध्ये बबनराव पाचपुतेंचा पराभव करून आमदार बनलेले राहुल जगताप देखील राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे श्रीगोंद्याची जागा कुणाच्या वाट्याला जाणार हे अजून निश्चित झालं नसताना संजय राऊत यांनी केलेल्या घोषणेमुळे आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे.
श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीचा इतिहास पाहता मागील एकाही निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार विजयी झालेला नाही. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीव्यतिरिक्त शिवसेनेनं श्रीगोंद्यात आपला उमेदवार कधीच उभा केला नाही. दोन हजार चौदा मध्ये युती तुटल्यामुळं शिवसेनेनं शशिकांत गाडे यांना निवडणुकीत उतरवलं होतं, पण त्यांचा पराभव झाला होता. भाजप Shivsena युतीमुळे ही जागा कायम भाजपच्याच वाट्याला गेली आहे. हे झालं श्रीगोंद्याचं. पण श्रीगोंद्याचा उमेदवार घोषित करता करता राऊतांनी पारनेरचा उमेदवार देखील घोषित करून टाकला. हे जरा अतीच झालं. मुळात पारनेरची जागा कुणाला सुटणार, ठाकरे गटाला की साहेबांच्या राष्ट्रवादीला, हे अजून ठरलं नाही. आणि असं असताना ठाकरे गटाच्या संजय राऊतांनी साहेबांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार घोषित करून टाकला. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी Rani Lanke यांची पारनेरमधून उमेदवारी जाहीर करून टाकली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पारनेरची जागा समजा राष्ट्रवादी sharad pawar गटाला सुटली तर तिथून कुणाला उमेदवारी द्यायची हे sharad pawar ठरवतील. पण संजय राऊतांनी Rani Lanke यांचं नाव घेऊन पारनेरचा राष्ट्रवादी sharad pawar गटाचा उमेदवार कोण असेल हे स्वतःच जाहीर करून टाकलं. एकूणच काय तर Rani Lanke विधानसभेत जातील या संजय राऊतांच्या विधानामुळे उमेदवार साहेबांचा आणि घोषणा राऊतांची हे चित्र श्रीगोंद्यात दिसून आलं हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.